Ambernath पूर्वेतील दुहेरी हत्याकांडाचं गूढ उकलण्यात पोलिसांना मोठं यश. अवघ्या 24 तासात शिवाजीनगर पोलिसांनी 3 आरोपींना केली अटक. सूरजच्या दुकानासमोर मिळाले होते 2 सूरज नावाच्या तरुणांचे मृतदेह. चोरीच्या प्रकरणातून हत्या केल्याचं पोलीस तपासात उघड. शनिवारी अंबरनाथकरांची सकाळ दुहेरी हत्याकांडाच्या घटनेने झाली. Ambernath पूर्वेच्या दुर्गादेवी पाडा परिसरातील फॅब्रिकेशन दुकानासमोर 2 इसमांचे मृतदेह असल्याची माहिती दुकानमालक सूरज पाटील यांनी शिवाजीनगर पोलिसांना कळवली. तात्काळ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा सुरू केला. यावेळी दोन्ही मृतदेहांच्या शरीरावर मारहाणीच्या जखमा पोलिसांना दिसून आल्या. एकाच वेळी 2 अज्ञात इसमांचे मृतदेह मिळाल्याची बातमी परिसरात वाऱ्यासारखी पसरली. नेमकी हत्या कुणी आणि का केली याबाबत नागरिकांमध्ये वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं होतं. काही वेळातच पोलिसांनी तपास करून या मृतदेहांची ओळख पटवली. सूरज परमार आणि सूरज कोरी अशी हत्या झालेल्यांची नावं असून ते भुरटे चोर असल्याचं पोलीस तपासात समोर आलं. सुरुवातीला जमावाकडून चोरीच्या संशयातून रात्रीच्या वेळी हे हत्याकांड झालं असल्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद करून मृतदेह बीजी छाया उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवले. मृतांच्या शरीरातील नाजूक अवयवांना दुखापत झाल्याने त्यांचा मृत्यू झाल्याचा शवविच्छेदन अहवाल पोलिसांना मिळाला. दुहेरी हत्याकांड झाल्याने शिवाजीनगर पोलीस आणि उल्हासनगर क्राईम ब्रांचने या हत्याकांडाचा समांतर तपास सुरू केला. पोलिसांनी सुरुवातीला 20 ते 25 जणांची या प्रकरणात चौकशी केली. तसेच 3 पथकं तयार करून आरोपींचा शोध देखील सुरू केला. CCTV आणि खबऱ्यांच्या मदतीने अवघ्या 24 तासातच शिवाजीनगर पोलिसांना आरोपींच्या मुसक्या आवळण्यात यश आलं. चंद्रशेखर बिरादार, बलभीम बिरादार आणि अजित राठोड या 3 आरोपींना पोलिसांनी मोठ्या शिताफीने अटक केली. जेव्हा पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवत आरोपींकडे चौकशी केली तेव्हा या दुहेरी हत्याकांडाचं धक्कादायक कारण समोर आलं. केवळ घरासमोरील पाण्याची मोटर चोरी करत असल्याने या दोघांची लाठ्याकाठ्यांनी मारहाण करून हत्या केल्याचं पोलीस तपासात समोर आलं. शनिवारी सकाळी हे हत्याकांड उघडकीस आल्याने संपूर्ण ठाणे जिल्ह्यात खळबळ उडाली होती. यातील आरोपी चंद्रशेखर बिरादार, बलभीम बिरादार आणि अजित राठोड यांना न्यायालयात हजर केलं असता त्यांना 22 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर यातील मृतांवर यापूर्वी चोरीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती देखील शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांनी दिली आहे.
दिनांक 17/2/2024 रोजी सूरज विलास पाटील यांचा एक फॅब्रिकेशनचा गाळा आहे. त्या गाळ्याच्या समोर दोन इसम मयत अवस्थेत असल्याचे त्याला 8:30च्या सुमारास माहिती मिळाल्याने त्यांनी पोलीस स्टेशनला खबर दिली. त्या खबरीवरून अकस्मात मृत्यू दाखल झाला.
दोन्ही मयतांच्या संबंधाने 302 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचा तपास सुरू झाल्यानंतर तपासादरम्यान त्या परिसरातील जवळ 20 ते 25 लोकांकडे विचारपूस करण्यात आली, गुप्त बातमीदारांकडून माहिती घेण्यात आली आणि CCTV फुटेजच्या आधारे आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सदर गुन्ह्यामध्ये एकूण 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. तिन्ही आरोपी घटनास्थळाच्या नजीकच राहणारे आहेत. चंद्रशेखर तुकाराम बिरादार आणि त्यांचा दुसरा भाऊ विठ्ठल बिरादार आणि त्याच्या शेजारी राहणारा अजित राठोड असे 3 आरोपी आहेत. चंद्रशेखर बिरादारच्या घरासमोरील घरातली पाण्याची जी मोटर असते ती ठेवलेली होती, ती हे आरोपी घेऊन जात होते. त्याचा ह्यांना आवाज आला कुत्रं वळून ह्यांनी आरोपीने त्याचा पाठलाग केला आणि बांबूच्या लाठीने ह्यांनी त्यांना मारहाण केली. त्याच्यामध्ये ह्यांचे मयत झालेले आहेत. आतापर्यंत असं तपासात निष्पन्न झालेले आहे. तिन्ही आरोपींना अटक करून माननीय न्यायालयातून त्यांची पोलीस कस्टडी 22 तारखेपर्यंत घेण्यात आलेली आहे.
अवघ्या 24 तासात शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे पोलीस निरीक्षक तुकाराम पादीर, पोलीस निरीक्षक प्रदीप सालेकर, पोलीस उपनिरीक्षक शेख, पोलीस उपनिरीक्षक कोयंडे, पोलीस हवालदार सैंदाने, पादीर, वळवी यांच्यासह इतर पोलीस कर्मचाऱ्यांच्या कौशल्यपूर्ण तपासाने या दुहेरी हत्याकांडाचं गूढ उकलण्यात अवघ्या 24 तासात पोलिसांना यश आलं. इंस्टाग्रामच्या माध्यमातून एका महिन्यात तब्बल 31 लाख प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेल्या ekmat न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी ekmat न्यूजला इंस्टाग्रामवर फॉलो करा.